नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील पदाधिकारी यांनी शिवसेना शिंदे गट यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावरती माजी खासदार अनंतराव गुढे यांची प्रतिक्रिया दूरध्वनीद्वारे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतली आहे. पाहूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
नमस्कार.
माजी खासदार अनंतरावजी गुढे साहेब बोलता ना?
हो.
साहेब, आता नुकतंच काही पदाधिकारी अमरावतीतले शिवसेनेचे जे कार्यकर्ते होते, ज्यांनी तीन तीन टर्म मला वाटते संजीव बंड यांनी आमदारकी भोगली आणि आज त्यांच्या प्रीतीताई बंड ह्या कुठेतरी नाराज होऊन शिंदे गटात गेलेल्या आहेत आणि त्यांचा भव्य मोठा कार्यक्रम शिंदे गटात पक्षप्रवेश झाला. काय सांगाल या संदर्भात आपण?
असं आहे, 3 वेळा उद्धव साहेब बाळासाहेबांनी त्यांना आमदार दिलं, आमदार केलं.
हो.
सामान्य कुटुंबातला सामान्य कार्यकर्ता. समाधान मानायला पाहिजे होतं ना.
हो हो.
त्यांच्या नशिबात होतं ते आमदार झाले.
हो.
तुमच्या नशिबात नसेल, त्यामुळे तुम्ही होऊन नाही राहिले.
हो,
कुठेही जा.
हो.
हा, कुठेही जा.
बरोबर.
आता मी 3 वेळा खासदार झालो, माझ्या घरी अनेक लोक आहेत जे आशेनं बसतो, आशा करू शकतात, अपेक्षा करू शकतात आमदार होण्याची, नाही करत.
हो. अनेकदा बघतो साहेब आपण जेव्हा शिवसेनेचे 3 टर्म आमदार राहिले आणि अनेक विकास कामे आपण केलेले आहेत, आजही तुमच्या ग्राउंड लेवलवर तुमचीवाली पकड आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा तुमच्याशी जुळलेला आहे.
खासदार राहिलो. हा,
अजूनपर्यंत तुम्ही भविष्यामध्ये आता जेव्हा जे पलटी बाजू आले ते इतके मोठे पक्ष फुटले होता त्यावेळेस तुम्हाला अनेक ऑफर आले असे, शिंदे गटाकडून आपल्याला ऑफर नाही आले का?
माझे जेवढे कार्यकर्ते आहे माझे, ते ठाम आहे एका ठिकाणी.
हो.
आलं लक्षात?
हो.
ते अशी विचलित होत नाही लहानशा गोष्टीनं.
हो.
मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक जण पक्ष सोडून गेलेले पाहिले. छगन भुजबळ सोडून गेले, नारायण राणे सोडून गेले, राज ठाकरे सोडून गेले.
हो.
या प्रत्येक वेळेस मला ऑफर आली आणि आताही मला ऑफर आहे,
हो का?
आताही ऑफर आहे. परंतु मी त्यांना म्हटलं का तुम्ही मला, त्यांनी 15 वर्ष खासदार केलं, एक सामान्य कुटुंबातला गरीब माणसा, तुम्ही काय देऊ शकता?
हो. अच्छा.
तुमच्याजवळ आहे का काही क्षमता देण्याची?
म्हणजे पक्षनिष्ठ म्हणून आपण सुरुवातीपासून जुळलेले आहात, आजही कार्य करणारच आहे.
हा, असं आहे, तेच राहिलं पाहिजे. मी नेहमी माझ्या आयुष्यात प्रामाणिक राहिलो आहे. खासदार होतो तेव्हाही मी प्रामाणिक होतो, प्रामाणिकपणे खासदारकीचं काम केलं, त्याच्यामुळेच लोकांना अजूनही लोक नावं घेतात.
आता आपण बघतो आहोत की आता नुकत्याच निवडणुकीच्या पूर्वी शिंदे गटांनी पूर्ण अनेक खासदार आणि आमदार हे सोडून गेलेले होते आणि त्यानंतर पुन्हा आता ह्या हो.
ते सत्तेसाठी गेले हो. एक गोष्ट लक्षात घ्या, ते सगळे जे गेले ना ते सत्तेसाठी गेले, मुख्यमंत्री पदासाठी गेले,
हो.
सत्तेसाठी गेले.
पण आता अमरावती जिल्ह्यातील कुठंतरी गलटी म्हणजे अनेक पदाधिकारी शिंदे गट हा सोडून लावून राहिला आणि
जे बिनकामाचे आहे ते गेले,
हो का? आता सुनील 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 डिके जे तालुका अध्यक्ष होते.
जे पक्षाला काही कामाचे नाही, पक्षाला जे काही कामाचे नाही असे असे गेले.
हम्म, हम्म. आता भविष्यामध्ये आता शिवसेनेचं काय नेमकं काय होणार असं जर हे राहिलं तर पुढे निवडणूक आहेत महानगरपालिका आहेत.
ते भविष्यामध्ये सुस्पष्टपणे बोलतो, स्पष्टपणे भविष्यामध्ये शिवसेनेला जर पुढे जायचं असेल म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला,
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर पक्षांमध्ये काही बदल करणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र स्तरावर, मी जिल्हा फिल्ला स्तरावर बोलत नाही,
हम्म, हम्म. हम्म.
महाराष्ट्र स्तरावर
अच्छा.
काही काही लोकांच्या बाबतीत, काही नेत्यांच्या बाबतीत लोकांच्या चांगल्या भावना नाहीत,
हम्म.
जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल चांगली प्रतिक्रिया नाही, ती पक्ष प्रमुखांनी ऐकावी,
हो हो हो.
त्याचं मनन करावं, त्याचं चिंतन करावं,
हम्म.
हा, कार्यकर्त्याला विश्वासात घ्यावं, त्याच्या पाठीवर हात ठेवावा,
बरोबर. हम्म, हम्म. हो
त्याला चार गोष्टी चांगल्या विचाराव्या, त्याला चार गोष्टी चांगल्या सांगाव्या.
हो. हम्म.
कोणी गेलं तर आमचं काहीच होत नाही, ही जी भावना आहे ही थांबवायला पाहिजे.
हो
आलं का लक्षात?
हो सर, हो सर.
ही थांबवायला पाहिजे आणि कार्यकर्ता किती महत्वाचा आहे हे समजून घ्यायला पाहिजे.
हम्म. कुठंतरी अजूनही अमरावती जिल्ह्यातले अनेक कार्यकर्ते म्हणजे पदाधिकारी
आलं लक्षात? हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. निव्वळ नेतेगिरी नेतेशाही करून पक्ष चालत नसतो.
आपण लोकनेते आपण पाहिला आहे की अनेक
पक्षाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे लहानातल्या लहान कार्यकर्त्याला जवळ बोलावून विचारपूस करत होते, त्याची चौकशी करत होते आणि त्यांच्या काय अडीअडचणी आहेत त्या समजून त्या सोडवत होते.
आता आज जे आज म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये आता सध्या आपण अनंतरावजी गुढे म्हणून एकनिष्ठ आहे आणि भविष्यामध्ये आपण असंच कार्य करणार का?
हो, असंच एकनिष्ठ प्रामाणिकपणे.
म्हणजे पक्षाशी निगडीत राहू, म्हणजे कुठेही जाण्याचे चान्सेस नाही.
नाही नाही, बिलकुल नाही. कोण काही दिलं तरी असे किती किती आमिष आले, मी डगमगलो नाही.
Okay sir, okay sir.
भाकरीच्या तुकड्याकडे कुत्रा धावते, मी माणूस आहे.
हम्म. अच्छा. Okay sir.
भाकरीच्या तुकड्याकडे कुत्रा धावतो, मी माणूस आहे.
म्हणजे कुठं पक्षाची पदाची लालूच नाही, कुठं काही नाही.
नाही नाही, काही नाही, काहीच नाही.